ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जुन्या भांडणाची कुरापत काढून सिडको इथे एका युवकावरती तीन ते चार जणांनी प्राणघातक हल्ला करून त्याचा खून केलाय. सुमित देवरे याच्यावरती अरुण वैरागड आणि त्याच्या साथीदारांनी चॉपरनं वार करून त्याची निर्घृणपणे हत्या केली आहे. ही घटना सिडकोमधील शुभम पार्क जवळील सेंट जोसेफ चर्चच्या समोर घडली आहे. सुमित देवरे हा सटाणा या ठिकाणी शिक्षण घेत होता. तो गंगेश्वर महाजन नगर इथे कुटुंबासोबत राहत होता. एकुलता एक असल्यामुळे त्याच्या निधनानं कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. सुमित आणि अरुण वैरागड हे पूर्वी चांगले मित्र होते, मात्र काही दिवसांपूर्वी त्यांच्यामध्ये वाद झाले आणि त्याच वादामधनं हा खून झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आलंय. घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरनं पसार झालेत. सुमित देवरे गंभीर जखमी अवस्थेमध्ये रस्त्यावरती पडला होता. माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि स्वतः पुढाकार घेऊन सुमितला पोलीस गाडीमधनं जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. दरम्यान होळीच्या सणाच्या दिवशीच घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे तसेच मधुकरकड दुय्यम पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आणि सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी घटनास्थळी तातडीनं बंदोबस्त लावला. मोठ्या संख्येनं नागरिक या ठिकाणी जमले होते, त्यामुळे पोलिसांना परिस्थिती नियंत्रणामध्ये आणण्यासाठी मोठी कसरत करावी लागली आहे. या प्रकरणी अरुण वैरागड याच्यासह अन्य दोन ते तीन जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी विशेष पथकं तैनात केली आहेत आणि लवकरच त्यांना अटक करण्यात येईल असं पोलीस सूत्रांकडून कळतंय. या घटनेमुळे सिडको परिसरात मात्र तणाव निर्माण झाला होता. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनामधनं गस्त वाढवली आहे. होळीच्या सणाच्या दिवशीच हे हत्याकांड घडलंय, त्यामुळे या सणावरती विरजण पडलंय. दरम्यान आता पुढील तपास पोलीस करतायत. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.